नमस्कार, मी निखिल जगताप, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. Saswad नगर परिषदेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. निवडणुकीचा प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्याच अनुषंगानं Saswad नगरपालिकेच्या प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती जोर धरू लागली आहे, जोर धरू लागली आहे. ग्रामीण भागात असेल किंवा स्थानिक भागात असेल, ग्राउंड लेवलला जाऊन असेल, हे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते प्रचार करताना दिसत आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार करताना दिसत आहेत. MH माझाच्या माध्यमातून पॉडकास्ट घेऊन आपण उमेदवारांची ओळख, उमेदवारांचं कार्य, उमेदवारांचं व्हिजन काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. प्रभाग क्रमांक 7 अ मधील सर्वसाधारण या पदावरती स्मिता उमेश जगताप या निवडणूक लढवत आहेत. कमळ या चिन्हावरती त्या निवडणूक लढवत आहेत. आपण आज त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नमस्कार, सर्वप्रथम तुमचं MH माझामध्ये स्वागत. काय सांगाल, निवडणूक लागली आहे, नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, नगरसेवक पदासाठी तुम्ही उभे आहात, पण एक आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न की कोण आहेत स्मिता उमेश जगताप?
नमस्कार, मी स्मिता उमेश जगताप, प्रभाग क्रमांक 7 अ मधून एक सर्वसाधारण महिला म्हणून ह्या निवडणुकीकरता नगरसेविका म्हणून उभी राहत आहे. माझं चिन्ह कमळ असेल. माझं भाजपतर्फे मला उमेदवारी पद देण्यात आलेले आहे. आणि माझी सांगायची ओळख जर झालीच तर माझं शिक्षण 11वी झालंय. मी एक सर्वसामान्य गृहिणी म्हणून तसंच गेली 25 वर्ष एक व्यावसायिक, किराणा व्यावसायिक म्हणून काम करते. माझ्या इथल्या जनसामान्यांबरोबर म्हणजे आपुलकीचं जिव्हाळ्याचं नातं, म्हणजे आत्ता मी राजकारणात उतरले, पण ह्याच्या आधी म्हणजे माझं पर्सनली म्हणजे असं कधी कुठल्या गिरायकाबरोबर, कस्टमर बरोबर वेगळा असं संबंध नाही. जे आपल्या बरोबर येतील संबंध जवळचे, एकदम आपुलकीचे हेच राहिलेले आहेत. आणि जो तालुक्यातून, पुरंदर तालुक्यातून येणारा प्रत्येक कस्टमर ह्यांच्याशी आमचे जवळचे, जिव्हाळीचे आणि सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत. आणि एक सामान्य व्यावसायिक, किराणा व्यावसायिक म्हणून जरी मी काम करत असले तरी दुकानात येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाबरोबर आपुलकीने त्यांना जी मदत करता येईल, सांगता येईल, जे आपले जवळचे बाबा आहेत त्यांना काय मार्गदर्शन करता येईल, तर अशा पद्धतीने मी म्हणजे एखाद्या अडचणीत असतात. आता माझे स्वतःचे मिस्टर म्हणजे 15 वर्षापूर्वी ते एक उपनगराध्यक्ष म्हणून, माजी नगरसेवक म्हणून राहून गेलेत, उमेश कृष्णाजी जगताप. आणि आता 2 पंचवार्षिक म्हणजे आमचे संदीप वामनराव जगताप हे माझे धीर आहेत, ते पण नगरसेवक होऊन गेलेत. असा आमचा राजकीय एक पार्श्वभूमी पण आहे का जे बाबा त्या आमच्या घरातील ह्या दोघा जणांनी Saswadमध्ये पण काम केले, नगरसेवक म्हणून लोकांची सेवा केली. आणि त्याच अनुषंगाने आज मला काही का होईना लोकांचा विश्वास असेल किंवा आपुलकी असेल, त्यांनी मला जे उमेदवारी देण्याकरता सर्वांनी सांगितलं आणि मला ती उमेदवारी दिली. तर माझं असं म्हणणं आहे का मी जे हे सुवर्ण संधी मला दिली गेली आहे त्या संधीचं सोनं करून जे जेवढे जेवढे जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांची सेवा करता येईल हे करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल.
नक्कीच.
दुसरी बाजू एक बोलायची झाली तर एका बाजूला तुम्ही व्यवसाय करताय, किराणा व्यवसाय करताय, चांगल्या पद्धतीनं दुकानही सांभाळताय, पण असं का वाटलं की बाबा तुम्ही स्वतः राजकारणात यावं किंवा नगर परिषदेची निवडणूक लढवावी?
हो. हा,
Saswad नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला?
जेणेकरून जनसामान्यांकरता आणि महिलांकरता आपल्याला जर त्यांचे काय प्रश्न सोडवता आले, अडीअडचणी दूर करता आल्या तर करता येतील. आणि राजकीय पार्श्वभूमी जशी मी तुम्हाला सांगितली तशी असल्यामुळे कसं होतं, आम्ही जरी आता माझे दीर किंवा मिस्टर नगरपालिकेतून नगरसेवक म्हणून होऊन गेले तरी प्रत्येक जण, जसं मी तुम्हाला म्हणलं आपुलकीचं नातं आहे, तसं प्रत्येक जण म्हणजे प्रश्न कुणाचे काय अडचणी हे आम्हाला दुकानात वैयक्तिक येऊन गाठी भेट घेतात आणि सांगतात. म्हणजे त्यांना नगरपालिकेत जाण्याची पण गरज पडत नाही. आणि राहिलं साहिलं आम्ही जवळच असल्यामुळं आम्हाला प्रत्येक प्रश्न सांगितला का आम्ही फोनवर बाबा नगरपालिके थ्रू त्यांचे प्रश्न फोनवर कामं करून देता येतात किंवा लोकांची सेवा करता यावी, आपल्याला जनसामान्यापर्यंत आपण जनतेचं काहीतरी देणं आहे ह्या भावनेतून बाबा आपण जे आतापर्यंत करत आलो ह्याच्यातून अजून पुढे जाऊन काही कोणाची मदत करता येईल का, किंवा लोकांना सहकार्य, जे खरंच गरजूवंत आहेत, ज्या अडीअडचणी आहेत आपल्या सासवडमध्ये, सासवडमधल्या अडीअडचणी दूर करून लोकांची सेवा करता यावी. तसेच प्रत्येक ठिकाणी आपल्याला महिलांना एक सुवर्ण संधी देता यावी, जेणेकरून भाजप सरकारने आता ज्या वेगवेगळ्या योजना चालू केल्यात त्या वेगवेगळ्या योजनांचा त्यांना फायदा घेता यावा. जेव्हा ते लेडीज लोकांना माहिती होईल तेव्हाच त्या योजनांचा फायदा घेऊ शकतील. आणि त्या ज्या योजना चालू केल्या जातील त्या बाबा लोकांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत पोहोचवता याव्यात आणि आपल्या थ्रू काहीतरी लोकांचं देणं लागतं या भावनेतून काहीतरी सेवा करता यावी म्हणून मी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला.
नक्कीच. खरं म्हणजे तुम्ही अडचणींचा आणि प्रश्नांचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करताय.
हो,
काय अडचणी जाणवल्या तुम्हाला या ठिकाणी की त्याच्यावरती काम करायची गरज आहे?
मेन म्हणजे सासवडचा मेन प्रॉब्लेम सांगायचा झाला तर तसा ड्रेनेज लाईन आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे भाजी मंडई. भाजी मंडई आधी एकदम एकदम मस्त केलेली होती, जे गावठाणात आपल्याला जशी प्रॉपर भाजी मंडई पाहिजे तशी केली गेली. जसं आता ह्या निवडणुका जरा थोड्या लेट लागल्यामुळं 2-3 वर्ष प्रशासनाच्या काळात आपलं Saswad त्यांच्या ताब्यात असल्यामुळं काही सुधारणाच्या करता बाबा विकास कामं होती. आतापर्यंत झालेला विकास हा तर सर्व सासवडकरांनी पाहिलाय किंवा सासवडमधल्या जनतेने अनुभवलाय. माझं लग्न झालं तेव्हा 30 वर्षापूर्वीचं जसं Saswad होतं आणि आता जो बदल झालाय तो प्रखरतेने म्हणजे सगळ्यांनी बघण्यासारखा. आता नवीन पिढी म्हणला तर तुम्ही नाही, पण ज्या जुन्या पूर्वज आहेत ते सगळेजण सांगू शकतात का 25-30 वर्षापूर्वी सासवडमध्ये जी अवस्था होती आणि आज आपलं Saswad कुठल्या स्टेज पर्यंत गेले. आणि हे सर्व काम करण्याचं काम खरं स्वर्गीय चंदूकाका जगताप ह्यांनी केलं. सासवडमध्ये वीर धरणाचं पाणी आणलं, पाण्याचा प्रश्न पहिला होता तो पण पूर्ण दूर झालाय आज. आणि आता म्हणजे आपल्याला कुठेही कधीही उन्हाळ्यात सुद्धा पाण्याचा दुष्काळ असा कधीच नाही, का दिवसाआड पाणी असलं तरी ते जनतेला पूर्ण व्यवस्थित नियोजनबद्ध पुरलं जातं. त्याच्यामुळे बायकांची भटकंती, बाबा पाणी नाही पाणी नाही, तो प्रश्न तर नाहीच आहे. आणि ड्रेनेज लाईनचं तुम्ही म्हणाल गटार वगैरे हे 25-30 वर्ष पूर्वी बंद झाल्यात. आज मी फॉर्म म्हणजे माझं जेव्हा डिक्लेअर झालं तिकीट तेव्हा मी ट्रिपलाच होते. म्हणजे जेव्हा तिकीट डिक्लेअर झालं फॉर्म भरायच्या वेळेस पण मी 4-5 दिवसांनी आले का बाबा आपल्याला तिकीट दिलं गेले, भरायचं या फॉर्म. तर मी वृंदावन मथुरा अशा ठिकाणी फिरले फिरले, पण त्यावेळेस मला खूप प्रकर्षाने सासवडची आठवण व्हायची. आणि मी तिथल्या पुजाऱ्यांना पण डायरेक्ट म्हणले का आमच्या इथं सासवडला येऊन बघा तुम्ही, म्हणजे एवढं मोठं देवस्थान आहे आज वृंदावन मथुरा तुम्ही ऐकता, ह्याच्यात बघता देवस्थान खूप मोठं आहे, पण गावात जो तिथं म्हणजे एवढं मोठं असून जो अस्वच्छपणा, ओपन गटारी, कागद, कचरा, घाण हे जे पाहिलं ना त्यावेळेस म्हणजे खूप म्हणजे 8-10 दिवस आम्ही फिरलो पण 10 दिवसात ते एकही वस्तू खाल्ली नाही, म्हणजे ती इच्छाच नाही झाली, एवढं घाण आहे. मग त्या मानाने आपलं Saswad खूप पुढे गेले. आणि हा आत्ता आहे, मी तरी आत्ता 8-10 दिवसापूर्वी ट्रिपला जाऊन आले. हा आपण बघतोय Saswad हे 20-25 वर्षापासून सुधारणा करून आज आपण आले. आणि आपल्याला जर अजून सुधारणा करायच्या असतील, आपल्याला Saswad पुढच्या लेवलला न्यायचंय, म्हणजे आतापर्यंत झालेल्या Saswadमध्ये तर तशा काहीच अडचणी नाहीयेत. म्हणजे ड्रेनेज लाईन रस्ता हेच पूर्ववत आपण नेहमीच करत आलोय काम, पण आपल्याला ह्याच्यातून काहीतरी बदल करून पुढे जायचंय बाबा, अजून आपल्याला Saswadमध्ये काय काय करता येईल, सुधारणा करता येईल, ह्याच्याकरता लक्ष देऊन आपल्या सर्वांनी भाजप सरकारला कमळालाच निवडून द्यायला लागेल. कारण का वरून सगळ्यांची भाजप सरकारची सत्ता आहे. जेव्हा आपण सर्वजण भाजप सरकारला कमळाला मतदान करून सगळेच्या सगळे प्रभागातून नगरसेवक निवडून आणू तेव्हा मग काही का होईना आपल्याला निधी अजून मंजूर केला जाईल. त्या निधीचा आपण फायदा घेऊन जेणेकरून आपला Saswad अजून विकसित करण्याकरता जेणेकरून ड्रेनेज लाईन, ज्या भूमी अंतर्गत ड्रेनेज लाईन, पाण्याची लाईन, गॅसची लाईन अशा ज्या लाईनी असतील किंवा वायर, लाईट वायर ते पण आतमधूनच घेतलं जाणार आहे. ड्रेन वॉटरचं पण काम आहे. ते सर्वचे सर्व आपल्याला जर करून घ्यायचंय अजून सुधारणा तर आपल्याला सर्वांना भाजप सरकारला निवडून द्यायला लागेल आणि आपल्या गावाचा विकास करून घ्यायला लागेल. कारण का आपल्या गावाला जर आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला पहिलं आपलं सरकार वरपासून खालपर्यंत कमळच आणायला लागेल. आणि हे जेव्हा आणू तेव्हा आपण अजून आपल्या गावाचा विकास करून आपल्याला जे पाहिजे ते स्वप्न पूर्ण करू शकतो. तसेच लोकांच्या अडीअडचणी प्रत्येक प्रॉब्लेमला आपण सोल्युशन देऊ शकतो.
तुम्ही या ठिकाणी 2 वर्षाचा प्रशासकाच्या कालावधीचा उल्लेख आवर्जून करताय, त्याच्या पाठीमागे तुमची ही सत्ता होती, म्हणजे इव्हन तुमचे मिस्टरही नगरसेवक होते. मग त्या 5 वर्षानंतर विकासाला ब्रेक लागला असं तुम्हाला म्हणायचंय?
5 वर्ष म्हणजे जेव्हा प्रशासन यायच्या आधीचा कालावधी होता त्यावेळेस Saswadमध्ये नियोजन व्यवस्थित होतं, सगळं केलं जायची, कामं पूर्ण व्हायची, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या जायच्या. फक्त प्रशासनाच्या काळात गेल्यामुळे काय झालं, काय काय जी कामं होती त्यांना थोडासा ब्रेक लागला, तुम्ही म्हणता तसंच आहे, कारण का ड्रेनेज लाईनचं वगैरे मंजुरी झाली होती पण वर्ण निधी थोपवला गेला, त्याच्यामुळे ती कामं करता आली नाहीत. म्हणजे लोक म्हणतात का बाबा आधी होतं, मग तुम्ही म्हणता का ड्रेनेज लाईनचे ह्याचे पैसे मंजूर झाले, अमकं झालं, मग काम का नाही झाले एवढ्या वर्षात, एवढा निधी आला, तो मंजूर झाला, पण मंजूर झाल्याच्या नंतर प्रशासन लागल्यावर तो निधी थोपवला गेला. मग थोपवला गेल्यामुळे थोडासा आपल्याला निधी कमी पडल्यामुळे आपल्याला जे मेन काम आहे सासवडमधलं ते प्रॉपर करता नाही आलं. पण सासवड नगरपालिकेने असं कधीच जाणवून दिलं नाही का बाबा प्रशासनाच्या ताब्यात गेली नगरपालिका म्हणून काही नाही. कचऱ्याचं व्यवस्थापन वगैरे सगळं व्यवस्थित, रेग्युलर कामं जी बाबा महिलांचा का वर्ग नगरपालिकेत कामगार करणारे जे आपण स्वतःच म्हणतो का नाही काम हे केलं जातं, दारातला कचरा वगैरे काढत नाही, तसं नगरपालिकेच्या लोकांनी म्हणजे जे त्यांचं नियोजन पहिलं जसं होतं 7-8 वर्षापूर्वीचं, 5 वर्षापूर्वीचं पंचवार्षिकला, ते त्यांनी व्यवस्थित नियोजनबद्ध केलं. फक्त विकास कामांना थोडासा म्हणजे थांबायलाच लागला विकास.
घंटागाडीच्या बद्दलचा एक प्रश्न आहे की नागरिकांच्या तक्रारी येतात की घंटागाडी वेळेवर येत नाही.
हा, घंटागाड्या थोड्याशा संख्या कमी असल्यामुळे सासवडला प्रत्येक प्रभागात म्हणजे गल्लीबोळात, आणि सासवडचा एवढा विकास झालाय का गावठाणात कमी पण बाहेर जास्त सासवड भाग पसरलं गेले. तुम्ही जर स्वतः सगळेजण सगळीकडे फिरला तर तुम्हाला तो भाग जाणवेल. प्रशासन थोडंसं घंटागाडी आणि कामगार म्हणजे घंटागाड्या कमी असल्यामुळे आपल्याला त्या प्रत्येक ठिकाणी टायमिंगला पोहोचता येत नाही. पण गावठाणात पण पूर्ण स्वच्छता आहे आणि सासवडच्या बाहेरच्या भागात पण फक्त घंटागाड्यांची गरज आहेच या सासवडला. आणि घंटागाडी जेव्हा जास्तीत जास्त अवेलेबल होतील तेव्हा प्रत्येकाला टायमिंग, एक परफेक्ट टायमिंग दिला जाईल, त्या टायमिंग मध्ये घंटागाड्या पोहोचतील.
घंटागाडीचा विषय चाललाय म्हणून एक दुसरा त्याला लागून प्रश्न आहे की सासवड स्वच्छ शहर ओळखलं जातं, त्याचा देशातही क्रमांक आलाय, याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हा, हो, नाही, सासवड तर खूप स्वच्छ आणि हा एक आदर्श जो घालून दिला तो खरं चंदू काका जगताप यांनीच. म्हणजे कसं स्वच्छ ठेवायचं आपलं घर दार, दारातलं स्वच्छता, पाणी नियोजन. अक्षरशः मी माझा स्वतःचा अनुभव सांगायचा म्हणजे चंदू काका जगताप जेव्हा होते तेव्हा आम्ही 6ला दुकान उघडतो, म्हणजे आमचं किराणा व्यवसाय असल्यामुळं सकाळी 6ला दुकान उघडल्यावर पाणी मारता मारता एक दिवस ते सकाळी दुकानाच्या दारातून जात होते, 6:15 6:30ला काका आले असतील. काकांनी दुकानाच्या दारासमोर गाडी थांबवली आणि ते म्हणाले असं पाणी वाया घालवायचं नाही. तेव्हा म्हणजे वीरचं धरणाचं पाणी आपल्या इकडे आलं नव्हतं, तेव्हा प्रश्न असायचे, पण आपल्याला असं वाटतं ना बाबा फुफुटा उडतो म्हणून पाणी मारतो. पण ते स्वतः वैयक्तिक थांबले आणि त्यांनी स्वतः मला हे असं सांगितलं का मला त्या गोष्टीची अजून पण आठवण होती का पाणी वाया घालवू नका, लोकांना एक बादली पाण्याचं पण गरज आहे आता सध्या आपल्या सासवडला. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे काकांनी जे एक आदर्श घालून दिला सासवडला, एक नियमामध्ये सर्वांनी बाबा कामगाराचं का होईना टायमिंग वगैरे, त्या 5लाच महिला वर्ग जो सासवड मधला महिला वर्ग आहे कामगार, तो सकाळी 5 वाजता ड्युटीवर चालू होतो. सकाळी 5 वाजता म्हणजे लोक 8-9ला बाहेर पडायच्या आधी पूर्ण गाव स्वच्छ झालेलं असतं, पूर्ण गाव स्वच्छ होतं. तसंच जे टॉयलेट बाथरूम असतील ते सगळं.
उदाहरण द्यायचं झालं तर एखादं असा मोठा कुठला इव्हेंट किंवा वारीचं तुम्ही काही सांगू शकता?
नाही, वारीचं तर खूप छान नियोजन असतं, म्हणजे प्रॉपर प्री प्लॅनिंग करून जे वारकरी येतील त्यांना पण कुठली गैरसोय होता कामा नये, त्यांना पाण्याचं नियोजन असू द्यात, त्यांचं नाश्ता असू द्यात, किंवा जे राहायची वगैरे सोय, वॉशरूम, स्वच्छता, वारकरी आल्यावर त्यांना पण त्रास नाही व्हायला पाहिजे किंवा त्यांना गरज पडली तर दवाखाना, औषधं कशी अवेलेबल होतील हे इथल्या पातळीवर म्हणजे जे समजा पालखी निघतात तर प्रत्येक जण करतच, पण सासवडमध्ये आल्यावर सासवडचं पण नियोजन वेगळं असतं. आणि राहिलं साहिलं पालखी जेव्हा जाते सासवडमधून, पालखी आपली जेव्हा दुसऱ्या दिवशी निघते, पालखी निघाली का पालखी सासवडमधून 10 वाजता गावातून बाहेर पडली का त्याच्या आतमध्ये लगेच गावात आपल्या स्वच्छता चालू होते. म्हणजे सासवडमधले ह्या बाबतीत मी म्हणायचं म्हणलं ना तर सासवडमध्ये सर्वसामान्य जे नगरपालिकेत लोक कामं करतात त्यांचं मी शतशः आभार मानेन. कारण का ज्या लेडीज किंवा जेंट्स आपण जे आपलं घर स्वच्छ ठेवत नाही ना ते काम करण्याचं काम त्यांच्या जबाबदारीवर असतं. आणि त्यांनी कधीच मनात, म्हणजे आता आमचा कसं होतो रोज सारखा दिवसभर संबंध येतो, पण ती कधी मनात असं नाही आणत का बाबा घाण आहे का आपण कसं हात घालायचं करायचं. पण गाव एवढं स्वच्छ त्यांच्यामुळे ठेवलं जातं. जेव्हा पालखी बाहेर पडेल तेव्हा दुपारपर्यंत गाव पूर्ण स्वच्छ झालेलं असतं. लोट झाड म्हणजे झाडा कचरा भरून बिरून ते झालं का लगेच BSC powder, औषधाची, केमिकलची फवारणी केली जाते. आणि गावात स्वच्छता किंवा डास किंवा काही लोकांना बाकीच्यांना कुठलाही त्रास आजार पण वाढू नये ह्याची पण काळजी घेतली जाते.
दुसरं आता हे झालं एक राजकीय अंग सासवडचा, परंतु तुम्ही काम करत असताना राजकीय कामासोबत काही सामाजिक कामात सक्रिय आहात का किंवा कुठल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करताय?
हा हो, माझ्या मुलाचं स्वतःचं शिवसाम्राज्य प्रतिष्ठान मंडळ आहे आणि माझा मुलगा तर कार्यशील आहेच आहे, प्रथमेश उमेश जगताप हा माझा मुलगा आहे. त्याला म्हणजे लोकांची सेवा करायला किंवा एक गरीबातल्या गरीब गरजूवंताला आपण कसं उपयोगी पडेल हे करता येतं. आणि हे माझं म्हणजे थोडक्यात अनुषंगाने अनुवंशिक म्हणतात तसं, म्हणजे माझी पण त्याला तशी शिकवण आणि त्या माध्यमातूनच आम्ही आतापर्यंत कामं करत आलो. एवढंच का आतापर्यंत कधी कुणाला सांगायची गरज पडली नाही. जे केलं ते आम्ही आमच्या करता, म्हणजे बाबा आपली काहीतरी भावना आहे, आपण लोकांकरता करू शकतो, ह्या भावनेतून आम्ही बाबा लोकांना मदत करायची म्हणलं तर गरजूवंतांना खाऊ वाटप किंवा लागणाऱ्या गरजूवंत वस्तू, ब्लँकेट किंवा शाळेचं साहित्य, लोकांच्या जे समजा कार्यक्रम, विविध कार्यक्रम घेऊन करायचे. तसंच दुसरं एक सांगायचं म्हणजे हे मतदान आत्ता लागलं, पण कोविडमध्ये माझा मुलगा प्रथमेश उमेश जगताप हा म्हणजे कोविडमध्ये जे पेशंट होते कोविड झालेले, जे खळदमध्ये आणि जेजुरीत होते, तर त्यांना म्हणजे लोकांपर्यंत पोहोचावं ह्याच्याकरता त्याचा तो स्वतः वैयक्तिक नाश्ता जेवण सगळं पोचवत होतं, जो तो त्याच्या मित्रांना जो बरोबर घ्यायचा. आणि कोविडमध्ये जे अशा बाबा गरजूवंत आहेत, जे घाबरलेत किंवा जे गरज आहे त्यांना, जे ऍडमिट आहेत त्यांच्या सुखसुविधा त्यांच्याकरता पोचण्याचा आणि त्यांना काहीतरी अन्न दान वगैरे असं देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्या म्हणजे त्याच्या तो पण सक्रिय आहे आणि त्याच्यात त्याचा आणि माझा भरपूर हातभार आहे. आणि त्याचे मित्र परिवार तर ह्या सगळ्या गोष्टींना त्याला सपोर्ट करतात, कारण का तो जेव्हा सांगतो का आपल्याला हे काम करायचंय तिथं पोचायचंय, तेव्हा सर्वचे सर्व मित्र परिवार त्याच्या बरोबर असतो आणि ते सर्वजण सहकार्यातून कुठलाही उपक्रम बाहेर पाडतात, पार पाडतात. म्हणजे कुठली अशी एक जबाबदारी स्वतःच असंही केलं नाही पाहिजे बाबा नुसतं केलं फोन, बाबा कुठं गेलं इव्हन आपण जर वाटलं का कोण अडचणी ते फोन केला तरी आम्ही तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तो करतोच. आणि तुम्ही म्हणाल तर म्हणजे महिलांकरता ज्या कुणी ज्या अडचणी किंवा समस्या, लेडीजच्या समस्या थोड्या वेगळ्या असतात, त्या जर सांगण्यात आल्या तर मी त्यांना मार्गदर्शन करून त्याच्यातून बाहेर काढण्याचा, आधार देण्याचा तर नक्कीच प्रयत्न नेहमी करते.
महिलांसाठीचे प्रतिष्ठानच्या माध्यमातून काही उपक्रम राबवलेत किंवा वैयक्तिक तुम्ही थोडंसं इंटरेस्ट घेऊन काही केलं?
हा, महिलांच्या उपक्रम म्हणजे थोडक्यात आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम, अथर्व शीर्ष पठण, तसंच काही का होईना बाबा महिलांना बाहेर पडता येत नाही, मग त्यांना बाहेर कसं घरातून बाहेर पडता येईल, त्यांच्या ज्या सुप्त गुण म्हणतात त्यांना वाव देण्याकरता एकदम त्या म्हणजे कसं होतं, आपण जेव्हा पुढं असतो ते एकदम फ्रीली म्हणजे बाबा ह्या आहेत आपल्या बरोबर, ते आपण एन्जॉय करणार आहेत, त्यांना त्यांचं काहीतरी सुप्त गुण बाहेर आले पाहिजेत, दाखवता आले पाहिजेत आणि त्यातून त्यांना एखादी आयडिया, बाबा हे आता आपले स्पर्धा झाले, स्पर्धाच्या निमित्तानं तो आहे ना ते बाहेर पडल्या तर त्यांना पण आपण काय करू शकतो ह्याची एक आयडिया, बाहेर पडल्या घर आणि दार ह्याच्यापेक्षा बाहेर जाऊन काहीतरी करता येऊ शकतं, ह्याच्या करता पण मी मार्गदर्शन करते त्यांना.
महिलांचा या ठिकाणी तुम्ही उल्लेख करताय, एका बाजूला तुम्ही भाजपमधून उभे आहात, कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवताय, पण महिलांसाठी सरकारकडून आलेल्या योजना किंवा ते त्याच्याबद्दल काय कशा पद्धतीने काय प्लॅनिंग आहे, पुढचं व्हिजन काय आहे की महिलांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी त्यांना लाभ मिळण्यासाठी काय कशा पद्धतीने काम करणार आहात?
हा, आत्ता सारखं सांगायचं झालं तर भाजप सरकारने ज्या नवीन नवीन योजना चालू केल्या त्या ठराविक महिलांना माहिती आहे, ठराविक महिलांना माहिती नाही. आता आपण म्हणतो लाडकी बहिणीची योजना ही तर खरं तशी बोनस पॉइंटच आहे. जर समजा एखादा नवरा पण बायकोला म्हणत नाही का दर महिन्याला तू 1000-2000 रुपये घे, तसं भाजप सरकारने ही जी योजना चालू केली ती म्हणजे महिलांना एकदम बोनस, म्हणजे त्यांना काही न मागता त्यांच्या खात्यावर जमा होणारे पैसे. आणि दुसरी आता सांगायचीच योजना झालं तर ज्या महिलांना माहिती नाहीये की बाबा आता स्कॉलरशिप पण चालू केली आहे भाजप सरकारने, जे मुलांच्या खात्यावर 25,000 रुपये डायरेक्ट जात आहेत. दुसरं योजना म्हणजे ज्यांना बाबा घरकुला करता 2,65,000 रुपये वरून येत आहेत. आणि तिसरी योजना का ज्यांना जागा घ्यायची आहे त्याच्याकरता पण आता भाजप सरकार 50,000 रुपये महिलांकरता देणार आहे आणि त्यातून मग 50,000 रुपये देऊन त्यातून तुम्हाला जागा घेण्याकरता मदत होईल. आणि जे तुम्ही हप्ता भराल 1 लाख ज्या छोटे छोटे व्यवसाय करणार आहेत महिला, ज्यांची इच्छा आहे का आपण काहीतरी गृहउद्योग किंवा काहीतरी छोटा उद्योग चालू करायचा आहे, त्यांच्याकरता सरकारने वरून 1 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. पण ते 1 लाख रुपयेचा जो रिटर्न तुम्ही भरणार आहे हप्ता, तो भरताना जर 1000 रुपये भरायचा असेल तर त्यातला 500 रुपये लेडीजने भरायचा, 500 रुपये सरकार भरणार आहे. आणि जे समजा ज्या गर्भवती महिला आहेत, गरजूवंत आहेत, ज्यांची परिस्थिती नाहीये, अशा महिलांकरता 2 महिने कंप्लीट झाल्याच्या नंतर ते डिलिव्हरी कंप्लीट होऊन 2-3 महिने पुढचे त्यांचा असा पूर्ण खर्च हा भाजप सरकारने उचललाय. अशा नवनवीन योजना ज्या येतील, आता तर आलेल्या आहेत, पण अजून ज्या येतील त्या जास्तीत जास्त महिलांपर्यंत कशा पोहोचवता येतील आणि त्यांना त्याचा लाभ कसा घेता येईल ह्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
महिलांच्या पलीकडे जाऊन गावातला किंवा प्रभागातला तरुण वर्ग असेल किंवा इतर नागरिक असतील यांच्या विकासाच्या दृष्टीनं काय काय काम करणार आहात, रस्त्या विकासासाठी किंवा इतर विकासासाठी काय करणार आहात?
जर तुम्ही म्हणता तसं रस्ता विकासाकरता आता आपल्या नगरपालिकाच्या निवडणुका झाल्या का ज्या आपल्या करता निधी मंजूर केला जाईल त्यातून किंवा आपल्या स्वप्रयत्नातून रस्त्याचं करून खोलीकरण करून त्याच्या आत भूमी अंतर्गत ड्रेनेज लाईन, पाणी लाईन, गॅस लाईन, जे ड्रेन वॉटर आहे त्याचा प्रॉब्लेम, लाईटचा वॉटर प्रॉब्लेम, ते सगळं भूमी अंतर्गत केलं जाईल. तसंच रस्त्याची जी हाईट वाढली आहे, म्हणजे दरवर्षी रस्ता करून करून वरती आली, त्याच्यामुळे गावठाणातल्या लोकांच्या घरात पाणी शिरतंय, तर तो पण प्रॉब्लेम आहे. तर ते गावठाणात बाबा लोकांच्या पाणी घरात नको शिरायला म्हणून रस्ता जेव्हा खांदला जाईल ना ड्रेनेज लाईन करता, तो घेतानाच अजून 4 फूट खालीच घेतला जाईल, जेणेकरून जो 10-12 वर्षापूर्वी जसे रस्ते खाली होते लोकांच्या घरात पावसाचं पाणी वगैरे शिरायचं नाही, तर त्याच्याकरता ते पण केलं जाईल.
एका बाजूला राजकारणात थोडी पुरुष मंडळी जास्त दिसतात, पण अलीकडच्या काळात सरकारनं 50% आरक्षण महिलांना दिलंय, पण महिला राजकारणात सक्रिय नसतात असं म्हटलं जातं. तुम्ही एक महिला आहात, कसं बघता याच्याकडे?
नाही, असं आपण म्हणू म्हणजे तसं म्हणलं जातं, पण महिलांना जर संधी दिली तर महिला नक्कीच त्या कार्यक्षमतात कार्य करू शकतात. आज सरकारने जो बाबा पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन चालण्याची महिलांना संधी दिली त्याबद्दल तर पहिले आभार, कारण का त्यांनी संधी दिली म्हणून आज महिला प्रत्येक क्षेत्रात उतरतात आणि ते त्यांचा जो आहे ना सहभाग ते त्या प्रत्येक गोष्टीत म्हणजे क्षेत्रात उतरून काम करून दाखवू शकतात. असलं कुठलंही क्षेत्र आता सध्या राहिलेलं नाहीये जिथं महिलांचा सहभाग नाहीये. आणि महिलांना सरकारने जो 50% उतरण्याची संधी दिली त्याबद्दल सरकारचं पहिले आभार. आणि जर तुम्ही सर्वांनी आम्हाला संधी दिली तर आम्ही ती संधी जेवढी जास्त सोनं करून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि राहिलं म्हणजे महिलांनी जर हातात एखादा निर्णय घेतला का तो कसा व्यवस्थित नियोजनबद्ध करायचा हे महिला एकदम परफेक्टपणे करतात. आणि कुठल्याही महिला जर त्यांना तुम्ही संधी दिली तर त्या मागं राहणार नाहीत, उलट त्या वाटच पाहत असतात का बाबा कुठली का होईना आपल्याला एक संधी मिळाली तर आपण आपले गुण दाखवून लोकांपर्यंत पोहोचू शकतो, लोकांचं काहीतरी करू शकतो. फक्त महिलांना सपोर्ट करण्याची थोडीशी गरज असते त्या बाबतीत. म्हणजे
म्हणजे तुम्ही असं म्हणाल की संसाराचा गाडा महिला परफेक्टपणे चालवते, तसंच प्रभागाचा गाडा ही महिला.
हो हो हो, नक्की नक्की. कारण का जसं संसारात करताना आता संसार आणि व्यवसाय मला तर दोन्ही करायला लागतं, पण त्याचं नियोजन कसं करायचं हे मला पण माहिती. उलट मला प्रभागातून असं विचारलं जातं का तुम्ही किराणा दुकानात दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत असता, मग आता तुम्हाला हे नगरसेवक म्हणून पद दिल्यावर तुम्ही कसं मॅनेज करणार? तर ते मी माझ्या पातळीवर नक्कीच करू शकते, कारण का मी आतापर्यंत म्हणजे घरचं पण स्वतःच करते, दुकानाचं पण बघते, आणि हे बघून जर मला तुम्ही संधी दिली तर मी नक्कीच सगळ्या गोष्टीला म्हणजे हँडल करू शकते. म्हणजे बाबा नगरसेवक झाल्याच्या नंतर ना प्रत्येकाच्या प्रश्न आणि अडचणी नक्कीच सोडवणार.
दुसरा याला लागून एक प्रश्न की राजकारण म्हटलं की हेवेदावे आले, ट्रोलिंग आलं, विरोध आला. विरोधक अनेक प्रकारे किंवा अनेक पद्धतीनं मागील तुमच्या कालखंडाबद्दल ट्रोल करतात किंवा विद्यमान काही नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, यांच्याबद्दल काही वेगळे ट्रोलिंग होतं, याच्याबद्दल काय सांगाल, कसं फेस करता याला?
विरोधक हे कसं असतं, तात्पुरतं प्रत्येक जण राजकारणात उतरल्यावर एकमेकाला ट्रोल करतं किंवा कुणाला काय सांगायचं, कोणाला काय ठेवायचं हे त्यांच्या हातात आहे. पण जनता हे सगळं बघत असते. तात्पुरतं राजकारणात उतरलं म्हणजे जर सांगायचं झालं तर राजकारणात बरेच जण आता जे निवडणुका टार्गेट धरून जे ट्रोल करतायत ते ह्या म्हणजे आपलं जे आधीचं सरकार होतं त्यांच्या बरोबरच कामं करणारी होती आणि ते आपल्या बरोबर कामं करून सुद्धा आपल्याच लोकांना ट्रोल केलं जाते का तर त्यांनी दुसऱ्या पक्षात फॉर्म भरला, तिकीट केला असं. तर तसं न करता बाबा खरंच जे सुधारणा सुविधा झाल्या त्याकडे तुम्ही लक्ष द्या. एखादे दुसरे मुद्दे जे नाही आहेत गरजेचे ते तुम्ही मांडता आणि चार वेळा तेच करता, तो पण नको. राहिला साहिला रस्त्याचा प्रश्न, तर रस्त्याचं काय केलं जाते आता सध्या? म्हणजे सांगायचं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जे सासवडच्या बाहेर वाढलेला गाव त्या ठिकाणच्या रस्त्याचं पण उदाहरण लोकांना दिलं जाते. गावातली पण काही जण रस्त्यांचं उदाहरण देत आहेत. तर गावात आपण म्हणतो का आता आपण जे ड्रेनेज लाईन वगैरे मंजूर होऊन गावात आल्यात, तर Saswad नगरपालिकेने काय केलं, गावठाणच्या बाहेरचा विकास आधी लाईनिंगची कामं चालू केली. जसं सांगायचं झालं तर त्रिशूल तारादत्त त्या साईडला, तर त्या साईडला भूमी अंतर्गत जमिनी जर तुम्हाला ड्रेनेज लाईन वगैरे सगळ्या सुविधा पण पाहिजेत लोकांना, ते सगळ्यांजर पर्यंत जर पोहोचवायचे असतील तर त्याला रस्ते हे उकरण्याशिवाय पर्याय नाहीये. आणि हा जो व्हिडिओ मी पण बऱ्याच वेळा पाहिला का बाबा रस्ता, खड्डे, पाणी अमकं तमकं, पण तो का केला जातोय का तर तुमच्या सुविधांकरताच येतो. लोकांच्या पर्यंत ते लाईनी, ड्रेनेज लाईन, पाणी लाईन, जसं तुम्ही म्हणता उलट गावाचा गावठाण सोडून बाहेर आधी सुधारणा चालू झाल्यात, लोकांपर्यंत ते लाईनी एक कायमस्वरूपी होऊन गेल्या तर तेवढे रस्ते खांदणे गरजेचंच होतं नगरपालिकेकरता, उकरण्याकरता. आणि ते उकरून जेव्हा कायमस्वरूपी तुमचे ड्रेनेज लाईन किंवा पाण्याची लाईन पॅक होतील त्याच्यानंतर जो रस्ता केला जाईल तो कायमस्वरूपी तो तुम्हाला कधीही भविष्यात उकरला लागणार नाही. अशा पद्धतीचं हे नगरपालिकेचं नियोजन आहे. आणि आता जे जुने रस्ते असल्यामुळे काय झाले, जुन्या लाईनी वगैरे असल्यात प्रत्येक जण आपापल्या सोडीनुसार उकरतो, खांदतो, मग त्याचं पाणी थोडंसं ब्लॉक बसवलेले असले तरी ते काढले जातात गावात. आणि मग आपण जी कामं करून घेतलेली आधी, तुम्हाला सर्वांना सामान्य लोकांना असं वाटतं का बाबा निवडणुका आल्या म्हणून त्यावेळेसच सगळं कामं केली जातात, तर तसं काही नाहीये. आधीपासूनच आपल्या सासवडमध्ये प्रत्येक बोळीत वगैरे ब्लॉकेज बसवले गेलेले आहेत, रस्त्याची कामं केली गेलेली आहेत. फक्त एवढंच का जुन्या लाईनी असल्यामुळे ज्याला जो प्रॉब्लेम येईल ड्रेनेजचा किंवा पाण्याचा तर त्यात पुरता तिथल्या तिथं उकरतायत, खांदतायत, त्याच्यामुळे परत ब्लॉक काढले जात आहेत, रस्ते उकरले जात आहेत, त्याच्यामुळे परत परत घाण होती. पण आत्ताच्या निवडणुका झाल्यानंतर ना लगेचच आपल्याला जे काम चालू करायचंय म्हणजे मेन सासवडचं ड्रेनेजचं पाण्याचं, त्याच्याकरता पूर्णपणे रस्ते उकरून ज्या भूमी अंतर्गत लाईनी केल्या जातील त्याच्यानंतर परफेक्ट कॉन्क्रीटचे रस्ते केले जातील जे भविष्यात कधी उकरले जाणार नाहीत आणि अडचण आली तरी तो बाहेरनं रस्ता न उकरता त्याला सोल्युशन काढता येईल, अशा पद्धतीने कामं केली जातील.
नगराध्यक्ष पदाबद्दल
नगराध्यक्ष पदाबद्दल बोलायचं झालं तर आपण जो पाहिलेला विकास आहे, जे म्हणजे म्हणतात वंश परंपरागत तुम्ही देताय संधी त्याच लोकांना, तर तसं काही नाहीये. ज्या लोकांनी खरंच आपल्या सासवड करता केले, सासवडचा विकास केलाय किंवा सासवडच्या विकासाकरता जो मोलाचा वाटा आहे, जसं स्वर्गीय चंदूकाका जगताप आणि आनंदी काकी जगताप आणि आपले चेअरमन सर संजय जगताप, तर ह्या घराणी खरंच म्हणजे पडद्यामागची जी भूमिका असती तशा प्रकारे त्यांनी आहे ना प्रत्येक काम म्हणजे सामान्यातले सामान, आपल्याला आपलं घर सांभाळता येत नाही पण ते आज गाव सांभाळतायत आणि गाव पण एवढं मोठं झालंय सासवडचं का म्हणायला 50,000 रुपये 50,000 लोकसंख्या असेल पण 50,000 नाही तर लाख दीड लाखाच्या वर लोकसंख्या झालेली आहे. ह्या सर्वांचं नियोजन कसं करायचं, त्यांच्या सगळ्यांच्या सुखसुविधा, बाबा सर्वच कचरा व्यवस्थापन असू द्यात, पाण्याची व्यवस्थापन असू द्या, स्वच्छता, जे महिला वर्ग कामाला बाबा ठेवलाय त्यांचं सर्वांचं सगळं व्यवस्थित नियोजन हे जर करायचं झालं तर हे फक्त तेच करू शकतात. कारण का एवढी वर्ष झालं आजपर्यंत लोक कुणीही विरोधक काही म्हणतील पण तसं काही नाहीये, कारण का प्रत्येक समस्याला आपल्याला म्हणजे उत्तर आहे आणि त्यांनीच आतापर्यंतच्या सगळ्या सुविधा म्हणजे सासवड स्वच्छ आणि सुंदर कसं असतं हे एक आदर्श घालून दिला. आपल्या सासवड नगरपालिकेला पारितोषिक भेटली, ते पारितोषिक सुद्धा जेव्हा सगळ्या जनतेने मदत केली, सहकार्य केलं, जनतेचा पण ह्याच्यात मोठा सहभागाचा वाटा आहे का बाबा जनतेने पण आपल्याला सहकार्य केलं स्वच्छ ठेवण्याकरता. की आपल्या सासवड नगरपालिकेत जसं सांगितलं गेलं, सासवड नगरपालिकेतला प्रत्येक कामगार पण मदत करतो, सहकार्य करतो. ह्या सगळ्यांनी जे मदत करून आपल्याला बाहेर स्वच्छ ठेवण्याचा वाटा आहे, तसाच काकींना त्यांना मार्गदर्शन करून बाबा ते कुणाकडून कुठलं काम कसं केलं पाहिजे, कुठल्या कामगारांना काय केलं, कुठं पाठवायचं, कसं नियोजन करायचं, हे सर्व म्हणजे आतापर्यंत त्यांच्या घरातल्यांनी सर्वांनी लक्ष देऊन करून घेतले. त्याच्यामुळं इथनं पुढची पण संधी नक्कीच आनंदी काकी जगताप यांनाच हवी.
याला लागून एक दुसरा आणि शेवटचा प्रश्न की मतदारांना काय आवाहन कराल, कशा माध्यमातून?
मतदारांना आवाहन करायचं झालं तर मतदारांनी कुठल्याही भूलथापांना अजिबात बळी पडू नये. कोणीही येतं जातं, सरकार हे मतदान इलेक्शन हे 4 दिवस असतं. 4 दिवसानंतर ना आपण सर्वजण एकत्र असणार आहेत, सर्व पक्षाचे सगळी माणसं एकत्र असतील. पण आता तुम्ही तात्पुरता निवडणुकींना जे उमेदवार उभे राहिलेत बाबा, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं किंवा विरोधकांनी काय सांगितलं तर त्याच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही स्वतः जे डोळ्यांनी पाहिले, जे अनुभवले ह्या गोष्टींवर विश्वास ठेवा. आणि आता भाजप सरकारने आपल्याला जे उमेदवार दिलेत प्रत्येक प्रभागातून, तो प्रत्येक उमेदवार हा होतकरू आणि तुमच्या सर्व समस्यांना मार्गदर्शन करणारा किंवा बाबा समस्या सोडवणारा असेच हे सगळे जे सगळे नगरसेवक निवडलेले आहेत, तर त्या सर्वचे सर्व नगरसेवकांना तुम्ही कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबा आणि नगराध्यक्ष पदाकरता आनंदी काकी जगताप ह्यांच्या पण कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपले सर्वचे सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ह्यांना विजयी करून द्या.
तर या होत्या स्मिता उमेश जगताप. खरं म्हणजे BJPतून त्या उभ्या आहेत. Saswad नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती शेवटच्या टप्प्यात आहे. 2 तारखेला निवडणूक आहे, 3 तारखेला मतमोजणी आहे. पुढं अजून 2 दिवस बाकी आहेत. पाहूयात नक्की होतंय काय. मनपूर्वक धन्यवाद.